दोडामार्ग तालुक्यातील पत्रकार, शैक्षणिक तसेच सामाजिक कार्यात विशेष योगदान देणाऱ्या सुहास देसाई यांचा पिकुळे गावात नागरी सत्कार करण्यात आला. राज्य शिक्षकेतर कर्मचारी संघटना महामंडळ यांच्याकडून राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित केलेल्या पत्रकार सुहास देसाई यांचा पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई तसेच शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे यांच्या वतीने सुवर्णवी महोत्सवानिमित्त श्री देसाई यांचा विशेष नागरी सन्मान करण्यात आला.
या ठिकाणी प्रशालेचे कनिष्ठ लिपिक आणि दैनिक प्रहारचे पत्रकार ज्यांना राज्यस्तरीय पत्रकारितेचा आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे. हरहुन्नरी व्यक्तिमत्व.
पिकुळे माध्यमिक विद्यालय येथे कनिष्ठ लिपिक म्हणून काम करत असलेले सुहास देसाई यांनी प्रशालेच्या विकासासाठी दिलेले योगदान उल्लेखनीय आहे.
नागरी सत्कार करताना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय
शिक्षकेतर कर्मचारी संघटना जिल्हा उपाध्यक्ष आणि पत्रकार या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात सुहास देसाई यांच्या योगदानाला बहुमूल्य आहे. श्री देसाई यांनी सहकारी क्षेत्रात पदाधिकारी तसेच अन्य क्षेत्रात सुद्धा काम केले आहे. त्यांनी पंचवीस वर्ष दिलेल्या योगदानाचा हा सन्मान आहे. हा नागरी सन्मान माजी प्रशासकीय अधिकारी मोहन गवस यांच्या हस्ते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजन म्हापसेकर, पत्रकार संदीप देसाई, माजी जिल्हा बँक संचालक प्रकाश गवस यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला.
या प्रशालेचे कनिष्ठ लिपिक आणि दैनिक प्रहारचे पत्रकार ज्यांना राज्यस्तरीय पत्रकारितेचा आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
यावेळी पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे अध्यक्ष सावळाराम उर्फ बबनराव गवस, सचिन प्रमोद गवस, मुख्याध्यापक अशोक अंगुलकर, मंडळाचे पदाधिकारी विजयानंद नाईक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरहुन्नरी व्यक्तिमत्व. नागरी सत्कार करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय
एक कधीही चेहऱ्यावर काळजी नसेल किंवा शंका नसेल, जेव्हा पाहाल तेव्हा स्मितहास्य असेल, मितभाषी व्यक्ती. मी सुहास देसाई यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आजचा हा त्यांचा सत्कार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहन गुणाजी गवस, प्रमुख पाहुणे कोकण सातचे संपादक संदीप देसाई आणि इतर मान्यवरांच्या हस्ते केला जाईल. त्याचबरोबर राजेंद्र म्हापसेकर सर पण त्याच्यामध्ये असतील.
या ठिकाणी प्रशालेचे कनिष्ठ लिपिक आणि दैनिक प्रहारचे पत्रकार ज्यांना राज्यस्तरीय पत्रकारितेचा आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे. हरहुन्नरी व्यक्तिमत्व. नागरी सत्कार करताना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय.